आमचा लाँग मार्च नाशिकमध्ये आम्ही स्थगित केला, कारण की आमच्या ज्या मागण्या होत्या त्यामध्ये पोलीस अधिकारी एक, दोन पोलीस अधिकारी आणि तीन कर्मचारी यांचं निलंबन झालेलं आहे. ही आमची मागणी होती की हे जे दोषी पोलीसवाले आहेत ती चौकशी होईपर्यंत निलंबित झाले पाहिजे, सर्व्हिसवर राहिले नाही पाहिजे. त्यानंतर आमच्या ज्या मुलांवर गुन्हे दाखल आहेत, जे शिक्षण घेणारे मुलं आहेत, ज्यांना नोकरी लागणार आहे, ज्यांचा काही दोष नाही, या घटनेशी काही संबंध नाही, अशा मुलांवर जे गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे घ्यावेत. तसं आम्हाला शिष्टमंडळ जे आलतं, SP साहेब आलते आणि त्यांनी आम्हाला सांगितले की 10 दिवसात आम्ही चार्जशीट बनवून हे सगळ्या मुलांचे नावं आम्ही त्याच्यातून काढणार आहोत. तिसरा मुद्दा, शिकलकऱ्यावर ज्यांनी आमच्या मुलांवर लाठीचार्ज केला त्याच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी होती. ती सुद्धा मागणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे. बाकीच्या ज्या मागण्या आहेत नोकरी संदर्भात आणि पुनर्वसन संदर्भात, त्या मागणीचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत आणि ते तुम्हाला आम्ही ती नोकरी मिळवून देऊ असं आश्वासन आम्हाला मेघना बोर्डीकर ज्या परभणीच्या पालकमंत्री आहेत त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि बाकीच्या मागण्यांसाठी आम्ही त्यांना टाइम दिलाय की न्यायालयीन चौकशी चालू आहे, सोमनाथच्या मारेकऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी त्यांनी आम्हाला थोडा टाइम मागितला आहे. न्यायालयीन चौकशी होणार आहे आणि आमचा जो लॉंग मार्च हा थांबलेला आहे, संपला नाही. एक महिन्याच्या आत ह्या पूर्ण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर नाशिकपासून आम्ही हा लॉंग मार्च पुन्हा मुंबईकडे घेऊन जाणार आहोत.